अहो शंकरराव चव्हाण स्वर्गामधून बघत असतील अशोकराव, आणि ते रडत असतील. ऊसाच्या पोटी का ऊस जन्मला की माझा मुलगा एवढा बैमान आणि एवढा भ्रष्टाचारी निघाल म्हणून लक्षात ठेवा. नरेंद्र मोदीनं यायला असं करून टाकलंय नरवा कुंजर. हे नर बी नाहीत आणि मादी बी नाहीत. अरे खाणार कोण आहे तुझं? मी हिंगोली आणतो म्हणले, घ्या हिंगोली. परभणी आणतो म्हणले, घ्या परभणी. अजित दादा गेले, मैं ajitpawar, हम जेल में तो नहीं जाएंगे? नहीं जाएंगे, ये मोदी की गारंटी है, ये मोदी की गारंटी है. अरे कशाची गाढवाची गॅरंटी आहे? स्वप्नात बघितलं नव्हतं ह्या अशोकराव चव्हाणाला. असं वाटलं तुम्हाला हे पुटकून तिकडे उडी मारील वाटलं? अरे कळालंच नाही. परंतु अशोकराव चव्हाण या राज्यामध्ये दोन वेळेस तुम्हाला मुख्यमंत्री पदाचा लाभ मिळालेला आहे. या राज्यामध्ये तुम्ही महसूल मंत्री असेल, या राज्याचे बांधकाम मंत्री असतील, जे काही मंत्रीपद तुम्हाला मिळालं हे काँग्रेस आणि काँग्रेस पक्षामुळे तुम्हाला मिळालं, हे नरेंद्र मोदीमुळे तुम्हाला मिळालं नाही. मग भ्रष्टाचार जर या ठिकाणी नाही केला, अशोकराव चव्हाण जर भ्रष्टाचारी नाहीत हे मी मान्य करतो, मी स्वतः मान्य करतो भ्रष्टाचार नाहीत. मग अशोकराव तुम्ही कामून गेले, कशामुळे गेले? अशोकराव सांगतात की मी भ्रष्टाचार नाही, मग गेले का? काय झालं तुम्हाला? दोनदा मुख्यमंत्री झाले राज्याचे, एवढे पद तुमच्यावर. अहो शंकरराव चव्हाण स्वर्गामधून बघत असतील अशोकराव, आणि ते रडत असतील. ऊसाच्या पोटी का ऊस जन्मला? मला वाटलं नाही की माझा मुलगा एवढा बैमान आणि एवढा भ्रष्टाचारी निघाल म्हणून लक्षात ठेवा. हे शंकरराव चव्हाण बघत असतील तुमच्या माहितीसाठी सांग. काल तर कोंड्यामध्ये अशोकरावला येऊच दिलं नाही.
काय गुन्हे दाखल केले तुमच्या लोकांवर? 353. काय केलं त्या लोकांनी? काय केलं? प्रशासकीय याच्यामध्ये अडथळा तुम्ही निर्माण केला म्हणून तुम्ही त्याच्यावर गुन्हे दाखल केले, असा प्रश्न आहे. अशोकराव मतदान मागण्यासाठी गेले, शासनाचा आणि प्रशासनाचा इथं संबंध येतोय का? 353 लागतोय का? नाही लागत, लक्षात ठेवा. परंतु सत्तेचा दुरुपयोग या ठिकाणी अशोकराव साहेब तुम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि हेच प्रतापराव आपले चिखलीकर, हे चिखल अशोकरावर फेकले आतापर्यंत, त्याच्याकडनं दगड याच्यावर पडले, आता दोघ जण एक झाले. कसं रे बाबा, असं कसं? हा, आता अशोकरावचा वेगळा प्रश्न आहे, यांचे विचार वेगळे आहेत, प्रतापरावचे वेगळे आहेत. प्रतापराव म्हणलं की या रावजी बोला पुढे तुम्ही, आता यायचा जोड कसा मिळावा? परंतु अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की बांधवांनो, narendramodiनं यायला असं करून टाकलंय नरवा कुंजर. हे नर बी नाहीत आणि मादी बी नाहीत, फक्त आणि फक्त आपली प्रॉपर्टी आणि केलेला भ्रष्टाचार, जमावलेले पैसे, जमावलेली संपत्ती वाचवण्यासाठी ashokchavhan Bharatiya Janata पार्टीमध्ये गेलेत, लक्षात ठेव. अरे खाणार कोण आहे तुझं? मला तरी दत्तक घ्या. देशमुख हो, देशमुख हो, या मला तरी दत्तक घ्या. वटी फाडून निघतो बाहेर. माझ्या बापाची प्रॉपर्टी कमी नाही, मी वाड्यावरला देशमुख आहे, 350-400 एकरचा मालक मी बी आहो. मी काय लुची पोची नाही. उभे आयुष्यात राजकारण करतो, 25 वर्षे पदावर असताना सुद्धा इमानदारीनं आज सांगतो, कोणाचाही रुपयाचा बी शर्मिंदा या ठिकाणी नाही. ना मी टक्केवारी घेतलेली आहे, ना मी हप्ता घेतलेला आहे, ना मी बदलीला पैसे घेतले. मी कोणाच्या गोरगरीब कार्यकर्त्याची नोकरी लागत असेल तर रुपयाचा चहा सुद्धा मी या ठिकाणी पिलं नाही. हे काम आमचे एक लक्षात ठेवा. अशोकरावचं कोण खाणार आहे? हे देणार कोणाला? आज एवढी आता काल परवा भास्करराव पाटील शॉकाल भाजपमध्ये चांगले होते. अशा तरी तुम्ही ज्या अर्थी हा अशा त्याला का लहान धमक्या दिल्या काय? हा फाईल काढतो, एकलोच नाही, आम्ही ओपन करील, असं करील, धमक्या. म्हणजे एकंदरीत संबंध या महाराष्ट्रात, नांदेड जिल्ह्यात नसून तर संबंध देशामध्ये बांधवानो हुकुमशाही चालू आहे. आणि ही हुकुमशाही तुम्ही बंद करणार आहात की नाही हा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मला विचारायचा आहे. आणि खऱ्या अर्थानं मी तुम्हाला सांगू, आज जी काय मंडळी या ठिकाणी उभी टाकली आहे, बसलेली आहे, आज हजार हात नियतीचं राजकारण करा, इमानदारीचं राजकारण करा. उद्या जर वसंतराव चव्हाण जर या ठिकाणी जर निवडून जर नाही आले, जगामध्ये तुम्हाला मला कोणी चांगलं म्हणणार नाही, लक्षात ठेवा. टिट फॉर टॅट, जशास तसं उत्तर तुम्हाला या ठिकाणी द्यावं लागणार आहे. इमानदारीनं आज या ठिकाणी प्रतापराव असतील किंवा अशोकराव चव्हाण असतील, इथं नाचक्की प्रतापराव पाटलाची नाही. मर्द हो आपण, ताकद आहे आपल्यामध्ये, इमान तुमच्या जाग्यावर आहे. इथं नाचक्की मोदीच्या समोर अशोक चव्हाणची या ठिकाणी तुम्हाला करायची आहे, लक्षात ठेवा. अशोकराव गेलेत ना, मी नांदेड लोकसभा आणतो म्हणून, याला राज्यसभा मिळाली. मी हिंगोली आणतो म्हणले, घ्या हिंगोली. परभणी आणतो म्हणले, घ्या परभणी. लातूर आणतो म्हणले, अमित देशमुख साहेब इथं बसून आता घ्या लातूर. अशोकराव तुमच्या हातात खुळखुळ येणार आहे, लक्षात ठेवा. म्हणून उद्याच्या ह्या 26 तारखेला तुम्हाला आम्हाला मतदान करणार. हे अजित पवार सुद्धा तिकडे पटकन. अशोकराव मला एका मित्रानं सांगितलं, दिल्लीच्या, मी खासदार होतोच ना, दिल्लीच्या मित्राने सांगितलं अशोकराव गेले म्हणजे narendramodi समोर, मोदीजी कोण? मैं अशोक चौहान. हाँ आजा भाई आजा. अजित दादा गेले, मैं ajitpawar, तेरा क्या होगा रे, आजा इधर, हम तो आपके यहां आ गए, हम तो अभी तो हम जेल में तो नहीं जाएंगे, नहीं जाएंगे.
हे मोदी की गॅरंटी है. अरे मोदीजी, अशोकराव भ्रष्टाचार करून लगेच पार्लमेंटमध्ये अशोकरावला आदर्श घोटाळ्याची क्लीन चिट मिळते. या देशाचे प्रधानमंत्री, तुमची नियत काय, तुमचं इमान कुठे आहे? अरे तुम्ही वरडून सांगता हजारो लोकांना, लाखो लोकांना की अजित दादा 70,000 कोटीचा घोटाळा या माणसाने केला आणि 8 दिवसामध्ये तुमच्याजवळ येऊन उपमुख्यमंत्री होते. स्वीकारणार आहात तुम्ही? स्वीकारणार आहात तुम्ही? मान्य करणार आहात का तुम्ही? मग अशा लोकांना उद्या जागा दाखवून देणार आहोत की नाही आपण, हा प्रश्न मला या ठिकाणी तुम्हाला विचारायचा आहे. आज 4,000 सोयाबीन विकते, हे मोदीची गॅरंटी आहे, हे मोदी की गॅरंटी है. अरे कशाची गाढवाची गॅरंटी आहे? बऱ्या माणसा 1000 रुपयाचं खताचं थैलं 2,000ला नेऊन घातलास. अरे त्या 15-15ला कोणी काळ कुत्र विचारित नव्हतं, त्याला तू 1,500त नेऊन घातलास. 2,000 रुपये देऊन, 2-2 हजार रुपये देऊन एका एका शेतकऱ्याला 6-6 हजार रुपये द्यायला तू, आणि आमच्याकडून किती काढायला? आज तुमच्या घरात रोटी असेल, भाजी असेल, चटणी असेल, तेल असेल, प्रत्येक तुम्हाला सांगतो वस्तूवर जीएसटी लागलेली. सोयाबीनचे भाव आज 4,000 रुपये, कापसाचे भाव आज 6-7 हजार रुपये. काय बाबा, तुरीला भाव नाही, प्रत्येक आमच्या शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही. आज कापडा महाग, आज सोनं जर बघितलं तर देशमुख साहेब 70,000 पार केलं, 70,000. हे मोदी की गॅरंटी. अरे मोदी, म्हणून तुम्हाला आम्हाला प्रश्न विचारायचा, हे मोदीच्या नाटकात तुम्ही पडू नका. narendramodi उद्या जर जपानला जर गेले, याच्या अगोदर गेले, या देशामध्ये, या देशाच्या स्वातंत्र्य काळाच्या नंतर जेवढे काही प्रधानमंत्री झाले, अख्खा वर्ल्ड त्याने बघितला नाही, परंतु नरेंद्र मोदीनं सबंध जगामध्ये तुम्हाला असा एकही देश ठेवला नाही की त्या देशामध्ये narendramodi नाही गेला. काय करतात माहित आहे तुम्हाला? जपानमध्ये narendramodi जातात. आपल्या हिंदुस्थानच्या जनतेला कळालं पाहिजे की मोदीचं या देशामध्ये काय क्रेडिट आहे, किती वजन आहे, किती लोकप्रियता आहे. म्हणून या देशामधून, भारतामधून जवळजवळ 4-4 विमानं भरून जपानमध्ये पाठवायचे.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि ज्यावेळेस narendramodi जपानच्या एअरपोर्टवर उतरतात त्यावेळेस भारतातल्या लोकांना 15 ऑगस्टच्या दिवशी त्या लहान लेकराच्या हातात जे काय तुम्हाला तो तिरंगा दिला जातो, तो तिरंगा घेऊन लोक मोदी मोदी मोदी. अरे आणि आपले एक लोक काय मोदीचं स्वागत व्हायला जपानमध्ये, आबा बाबा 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 काय लोक, अरे त्याचे थोबडे बघ रे, ते हिंदुस्थानचे होत रे, बघायलाच कोणी तयार नाही. त्याला वाटेल हे जपानीच आहेत. म्हणजे ही परिस्थिती तुम्हाला सांगतो या देशामध्ये आहे बांधवानो. म्हणून आपल्याला विनंती करतो, उद्याच्या 26 तारखेला, येणाऱ्या 26 तारखेला या नांदेड जिल्ह्यामध्ये इतिहास घडला पाहिजे. लोकांना नाही, या महाराष्ट्राला दाखवून द्या. आज भारतीय जनता पार्टीला वाटत असेल, भारतीय जनता पार्टी सांगत असेल सबंध महाराष्ट्रामध्ये की अशोकराव चव्हाणची ताकद आमच्या सोबत आहे. शून्य अशोकराव चव्हाण लक्षात ठेवा. म्हणून वसंतराव चव्हाण पाटलाला उद्या निवडून द्यायचं. याची निशाणी आहे हाताचा पंजा. आणि हे तुम्हाला सांगतो, उद्या आपल्याला या ठिकाणी क्रांती घडून आणायची आहे, लक्षात ठेवा. आणि ही क्रांती ज्या ज्या वेळेस या देशामध्ये झाली, आज 800,000 वर्षापूर्वीचा इतिहास जर आपण बघितला तर हे इतिहास पूर्ण क्रांती जनसामान्यापासून तुम्हाला तो निर्माण झाली आहे. म्हणून उद्या नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा वसंतराव बळवंतराव चव्हाण हे लाखो मतानं या भागाचे लोकसभेचे खासदार म्हणून निवडून आले पाहिजेत आणि ना दिल्लीला गेले पाहिजेत आणि आपले प्रतापराव पाटील लावणीच्या एका केंद्रात बसले पाहिजेत, अशोकराव चव्हाण एका रूम मध्ये बसले पाहिजेत. एवढंच काम तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे आणि हे करावं ही तुम्हाला माझी विनंती आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.